ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोडोलीत तरस प्राण्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचे रेडकू ठार. कोडोली तालुका पन्हाळा येथील युवराज महादेव पाटील यांच्या चर्च शेजारी असणाऱ्या गावंदर या शेतातील शेड वजा गोठ्यामध्ये बांधलेल्या रेडकावर तरस प्राण्याने हल्ला करून त्याला ठार केले. यामध्ये युवराज पाटील यांचे 20 ते 25 हजार रुपयांचं नुकसान झालं. या प्रकाराने आसपासच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे व घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.
रविवारी सकाळी 9 वाजता नेहमीप्रमाणे युवराज हे शेतातील कामे आटपून दूध घेऊन घरी आले. यावेळी शेडमध्ये कोणीही नसताना शेडच्या एका बाजूला गोट्यातील घाण काढण्यासाठी ठेवलेल्या भगदाडातून तरस गोट्यात घुसला व गोट्यातील 2 वर्षाच्या रेडकावर हल्ला चढून रेडकाचे पोट, कान, शेपूट फाडले. त्यामुळे रेडकू गंभीर जखमी झाले व काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. यावेळी शेतात कामासाठी निघालेल्या महिलांच्या निदर्शनास हा प्रकार आल्याने त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरडाओरडा करताच तरस शेड शेजारी असणाऱ्या उसात पळून गेला. काही दिवसापूर्वी हे रेडकू खरेदी केल्याचं पाटील यांनी सांगितलं. मागील वर्षी तरसाने हल्ला करून कोडोलीतील अनेक पाळीव जनावरांचा जीव घेतला होता. त्यामुळे आताही तसा प्रकार घडल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाने हा प्रकार गांभीर्यानं घेऊन सदर तरस प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विलास पाटील, कोडोली.